आजच्या या व्हिडिओमध्ये बारा असे विचार जे तुम्हाला सकारात्मक करतील, आयुष्याचा एक नवीन दृष्टिकोन देतील. अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नंबर एक, जी काही ऊर्जा आणि विचार तुम्ही या विश्वामध्ये टाकतात तेच तुम्हाला वापस मिळतात, मग ते चांगले असोत वा वाईट असो. थोडक्यात काय तर आपण जे काही कर्म करतो, जे काही आपले विचार असतात, इतरांबद्दल आपण जे काही वागतो त्या सगळ्या गोष्टी फिरून पुन्हा आपल्याकडे येतात. हा विश्वाचा नियम आहे. म्हणून तुम्ही जे कराल ते वापस तुम्हाला मिळेल. तुम्ही चांगलं केलं तर तुमच्या बाबतीत देखील चांगलंच होणार आणि तुम्ही वाईट कर्म करत असाल तर तुमच्या बाबतीत देखील वाईट होणार. म्हणून आपले कर्म करताना ते नेहमी चांगल्या विचारांनी आणि चांगले असावेत याबाबत आपण नेहमी दक्ष असायला हवं. नंबर दोन, आयुष्यात तुम्ही या गोष्टीची वाट बघू शकत नाही की नशिबाने काहीतरी जादू होईल आणि मला पाहिजे त्या गोष्टी मिळतील. पाहिजे त्या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला काम करावे लागेल आणि गोष्टी तशा घडवून आणाव्या लागतील. बऱ्याच वेळेस आपण ओघाने बोलून जातो की त्याचं नशीब खूप चांगलं आहे, त्याला सगळ्या गोष्टी मिळाल्या. पण तसं काहीही नसतं. एखाद्याला मिळालेल्या गोष्टी त्यामागे त्या व्यक्तीने केलेली मेहनत, कष्ट याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि त्यावर नशिबाचं लेबल लावून मोकळे होतो. दे रे हरी पलंगावरी असं कधीही होत नाही. तुम्ही प्रयत्न केले, कष्ट केले तरच त्या प्रयत्नांना, कष्टांना यशाची साथ मिळेल. पण तुम्ही कुठलीही मेहनत न घेता जर काही मिळवण्याची अपेक्षा करत आहात तर ते बरोबर नाही. आणि तुमच्या आजूबाजूला एखादा व्यक्ती असा मिळालाच ज्याला मेहनत न करता पैसा, प्रॉपर्टी, संपत्ती सगळं काही मिळालं आहे, तर अशा वेळेस त्याच्या मागच्या पिढीने त्यासाठी केलेले कष्ट आणि मेहनत ही त्यामागची कारणे असतात. आणि मिळालेली पैसा, प्रॉपर्टी टिकवण्यासाठी देखील येणाऱ्या पुढच्या पिढीला मेहनत ही घ्यावीच लागते. यशाला मेहनतीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. नंबर तीन, तुमची सध्याची परिस्थिती ही तुमच्या भूतकाळातील कृतीचा परिणाम आहे हे स्वीकारण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी तुम्ही पुरेसे नम्र आणि शांत असायला हवे. आपल्यावर अडचणी आल्या, संकटे आली, आपली परिस्थिती वाईट झाली की आपण नशिबाला आणि आलेल्या परिस्थितीला दोष देतो. पण आपण हे विसरतो की आपली सध्याची परिस्थिती ही आपल्या भूतकाळात केलेल्या कर्मांचा परिणाम असतो. कुठलीही परिस्थिती तुमच्यासमोर अचानक येऊन उभी राहत नाही, त्यासाठी तुम्ही अगोदर केलेले कर्म जबाबदार असतात. आपल्या भूतकाळाचा परिणाम आपल्या वर्तमान काळावर होत असतो.
नंबर चार, इतरांवर कंट्रोल ठेवायला जाऊ नका. तुम्ही फक्त स्वतःवर कंट्रोल ठेवा. तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक प्रगतीवर लक्ष द्या, कारण वास्तविक बदल हा तुमच्या स्वतःपासून होत असतो. बऱ्याच लोकांना, त्यात आपणही आलो, ही सवय असते की प्रत्येकाला असं वाटतं की समोरच्याने आपल्या कंट्रोलमध्ये राहावं, आपण जे म्हणतो ते ऐकावं. पण हे शक्य नसतं. तुम्ही फक्त स्वतःवर कंट्रोल ठेवू शकता, इतरांवर नाही. आणि इतरांवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तर अपेक्षित असलेले बदल देखील घडून येत नाहीत, कारण बदल घडवण्यासाठी अगोदर आपल्या स्वतःमध्ये आपण बदल करायला हवा. बदलाची सुरुवात आपल्यापासून होत असते, म्हणून इतरांवर आपला कुठलाही कंट्रोल आपल्याला ठेवता येत नाही. जो काही बदल करायचा, जो काही कंट्रोल ठेवायचा तो आपण आपल्या स्वतःवर ठेवायचा. नंबर पाच, तुमच्या आयुष्यात जे काही घडतं त्यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार असतात आणि तुम्ही त्या सगळ्याची जबाबदारी स्वीकारणं गरजेचं असतं, कारण तुम्ही जे काही करतात ती तुमची स्वतःची निवड असते. बहुतेक वेळा आपण आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांसाठी इतरांना दोष देतो. त्याने माझ्यासोबत हे केलं, ते केलं, कधी नातेवाईकांना, कधी मित्रांना, कधी बायकोला, कधी नवऱ्याला. आपण सोडून आपण सगळ्यांना दोष देतो. आपल्या बाबतीत जर काही वाईट घडत असेल तर त्यासाठी आपणच जबाबदार असतो. ते कसं? तर आपला चांगुलपणा, आपलं चांगलं राहणं, आपला चांगला स्वभाव आपल्याला नडतो. लोक आपल्या चांगुलपणाचा फायदा घेतात आणि आपलं वाईट करतात आणि मग आपण त्याचा दोष लोकांना देतो. खरं तर लोक त्यांचं काम करत असतात, त्यांचा स्वभावच तसा असतो, फक्त आपण ओळखण्यात चूक करतो. म्हणून आपल्या बाबतीत जे काही चांगलं वाईट होत असतं त्या सगळ्या गोष्टींना आपण स्वतः जबाबदार असतो आणि आपलं मन ते स्वीकार करायला तयार नसतं, कारण माणसाचा स्वभाव असतो. आपल्या स्वतःच्या चुका माणसाला कधीच दिसत नाहीत. इतरांच्या चुका काढण्यात आणि इतरांना दोष देण्यात आपला बराचसा वेळ जातो. जेवढ्या लवकर आपण हे स्वीकारू की आपल्या चांगल्या वाईट गोष्टींना आपण स्वतः जबाबदार असू, तेवढ्या लवकर आपण आपल्यात बदल करून पुढे जाऊ शकू. नंबर सहा, तुमचा भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ सगळे काही जोडले गेलेले आहे. तुमच्या भूतकाळातील कृती ठरवतात की तुम्ही आज कोण आहात आणि तुमचा वर्तमानकाळ ठरवतो की तुम्ही उद्या कोण असाल. सोपं उदाहरण आहे, तुम्ही शाळेत असताना जो काही अभ्यास करता त्यावर तुमचं भविष्य ठरतं. तुम्ही भविष्यात काय होणार, करिअरच्या बाबतीत कोणत्या क्षेत्राची निवड करणार हे तुमचा शालेय जीवनातील अभ्यास, तुमचे कष्ट ठरवतात.
आणि तुम्ही आता ज्या काही परिस्थितीत आहात, तुमच्या करिअरच्या बाबतीत असेल किंवा इतर कुठल्याही बाबतीत असेल, त्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही भूतकाळात केलेल्या गोष्टींचा परिणाम असतो. तुमचा भूतकाळ शिकवतो की तुम्ही आज काय करायला हवं आणि तुमचा वर्तमान ठरवतो की तुम्ही उद्या काय होणार आहात. त्यामुळे भूतकाळातून धडे घेऊन तुमच्या वर्तमान काळात कष्ट करा, मेहनत घ्या आणि तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करा. नंबर सात, एका वेळी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. एकाच गोष्टीवर काम करा आणि ते करत असताना जोपर्यंत तुमचं लक्ष आध्यात्मिक मूल्यांवर देखील असेल तोपर्यंत तुमच्या मनात कुठलाही लोभी, स्वार्थी आणि नकारात्मक विचार येणार नाही. आता आध्यात्मिक मूल्य म्हणजे आपले चांगले विचार, चांगुलपणा या अर्थाने मी तरी घेते, कारण देवाच्या नावाने अध्यात्म चालवणारे आजकालचे भोंदू हे सगळ्यात जास्त स्वार्थी आणि लोभी असतात. त्यामुळे इथं आध्यात्मिक मूल्य म्हणजे आपला चांगुलपणा या अर्थाने मी सांगत आहे. आपण आपलं काम करत असताना त्या गोष्टीवर आपण पूर्णपणे लक्ष केंद्रित करायला हवं आणि अशा वेळेस आपल्या स्वभावातील चांगुलपणा आपण सोडता कामा नये. जोपर्यंत तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे आणि सकारात्मक विचारांनी करत आहात तोपर्यंत तुमची प्रगती निश्चित आहे. नंबर आठ, तुम्हाला मनापासून ज्या गोष्टी आवडतात त्यासाठी जीव तोडून मेहनत घ्या, स्वतःला झोकून द्या, कारण तुमचं मनापासून झोकून देणं हीच खरी तुमची मनाची नैसर्गिक भावना होय. खूप कमी जणांना ही संधी मिळते की आपल्याला जे आवडतं तेच आपण करायचं. आजूबाजूला बरेच जण मन मारून जगताना किंवा त्यांना जे काही आवडत नाही त्या गोष्टी करताना दिसतात. मग अशा वेळेस त्यांना ना त्या गोष्टी करण्यातला आनंद मिळतो ना समाधान मिळतं. म्हणून आनंद आणि समाधान या दोन्ही गोष्टी हव्या असतील तर तुम्हाला ज्या गोष्टी मनापासून आवडतात त्यामध्ये स्वतःला झोकून द्या. त्यासाठी मनापासून काम करा, तरच ते काम पूर्णत्वास जातं आणि त्याचा आनंद आणि समाधान दोन्ही मिळतं. नंबर नऊ, आपला आनंदी होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे सध्याचा चालू असलेला क्षण खऱ्या अर्थाने जगणं. भूतकाळाला धरून राहिलात आणि भविष्याचा विचार करून काळजी करत राहिलात तर तुम्हाला फक्त दुःख मिळेल. आणि खरं तर आपल्या दुःखाचे एकमेव कारण म्हणजे आपला अतिविचार करणं हे होय. मग तो भूतकाळाच्या बाबतीत असो किंवा भविष्यकाळाच्या बाबतीत असो, आपल्या अतिविचार करण्याने आपण आत्ता आपल्या हातात असलेला क्षण आनंदाने जगायचं विसरतो. भूतकाळाचा आणि भविष्यकाळाचा नको तितका विचार करून आपण आपला वर्तमान काळ जगायचं खऱ्या अर्थाने विसरतो.
तुम्ही कितीही कठीण प्रसंगात असाल, कितीही अडचणीत असाल, पण तुम्हाला आत्ता चालू असलेल्या क्षणाचा आनंद घेता आला, तो क्षण तुम्हाला जगता येत असेल तर तुमच्यासारखा सुखी व्यक्ती कोणीही नसेल. नंबर दहा, जोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्याकडून धडे घेत नाही आणि तुमच्यात बदल करत नाही तोपर्यंत इतिहासाची पुनरावृत्ती होत राहते. जर तुम्हाला नाटकीय बदल दिसले तर समजून जा तुमची प्रगती होत आहे. मागच्या पिढीपेक्षा पुढच्या पिढीने काहीतरी नवीन करावं, मोठं काहीतरी मिळवावं असं वाटत असेल तर आपल्या त्याच त्या जुन्या पद्धती वापरून जमत नाही. आपल्याला काहीतरी नवीन शिकावं लागतं, त्याशिवाय नवीन काही घडत नाही. त्यामुळे आपल्या भूतकाळात आपल्या पूर्वजांनी केलेल्या चुका त्यातून धडे घेऊन आपण जोपर्यंत आपल्यामध्ये बदल करत नाही तोपर्यंत आपल्याला तेच ते रिझल्ट मिळत राहणार जे आपल्या पूर्वजांना मिळाले. त्यामुळे जर तुम्हाला खऱ्या अर्थाने बदल हवा असेल तर नवीन गोष्टी आत्मसात करायला हव्या, शिकायला हव्या आणि त्या अंमलात आणायला हव्या, तरच तुम्ही काहीतरी वेगळं आणि नवीन करू शकाल. नंबर अकरा, यश मिळवायचे असेल तर त्यासाठी संयम, सातत्यपूर्ण परिश्रम आणि तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचं फळ मिळेल याची खात्री असायला हवी. अगोदरच सांगितल्याप्रमाणे यशाला मेहनतीशिवाय दुसरा पर्याय नाही आणि केलेल्या मेहनतीत देखील तुमचं सातत्य असायला हवं. एक दिवस केलं आणि दुसऱ्या दिवशी सोडून दिलं असं करण्याने यश कधीही मिळत नाही. सगळ्या यशस्वी लोकांचा अभ्यास करून बघा, तुम्हाला त्यांच्या यशात एक गोष्ट कॉमन मिळेल, ती म्हणजे त्यांची मेहनत आणि त्या मेहनतीत असलेलं सातत्य. एक किंवा दोन दिवसात किंवा महिन्याभरात कोणताही माणूस यशस्वी होत नाही. त्यासाठी कित्येक वर्षांची त्याची मेहनत असते, परिश्रम असतात, कष्ट असतात, त्याने कितीतरी रात्री जागून काढलेल्या असतात आणि या सगळ्यातून गेल्यानंतर यशाचा आनंद साजरा करता येत असतो. आपल्यापैकी तुरळक लोक यशस्वी होतात, शंभरपैकी शंभर लोक यशस्वी होत नाहीत, कारण त्यातल्या नव्वद लोकांमध्ये मेहनतीची तयारी नसते आणि मेहनत असली तरी त्यात सातत्य नसते, म्हणून ते अयशस्वी ठरतात. नंबर बारा, तुम्ही केलेले योगदान हे छोटे असो वा मोठे असो, ते विश्वावर प्रभाव टाकते आणि तुमच्या सकारात्मक कृतीमुळे तुमच्या आयुष्यात देखील अधिक सकारात्मक बदल होतात. आपण एखादं काम अगदी मनापासून करत असतो आणि ते चांगल्या भावनेने करत असू, मग ते काम मोठं असेल किंवा छोटं असेल याने काहीही फरक पडत नाही. तुम्ही ते चांगल्या भावनाने, चांगल्या मनाने करत असाल तर त्याचं चांगलं फळ देखील तुम्हाला मिळतं. तुम्ही जेवढे सकारात्मक विचार आणि कामे करतात आणि स्वतःच्या आयुष्याबद्दल सकारात्मक राहतात तेवढे सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यात देखील नक्की होतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.